नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जम्मू काश्मीर येथील पहलगाम या जिल्ह्यातील बसेरा घाटीतील अतिरेक्यांनी घडवून आणलेल्या भीषण हल्ल्यामध्ये, भ्याड हल्ल्यामध्ये जवळपास 27 ते 28 हिंदू पर्यटक बांधव मारले गेले. या घटनेचा निषेध म्हणून महाराष्ट्रातील परभणी जिल्हा व समस्त ग्रामीण भागासह तालुक्यासह परभणी जिल्ह्यात आज कडकडीत बंद पाळण्यात आला होता व सायंकाळी जिल्हाभरात कॅन्डल मार्च काढून या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या हिंदू बांधवांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सर्व सकल हिंदू समाज बांधव आज निषेध व्यक्त करताना दिसून आला. या कॅन्डल मोर्चामध्ये महिला माता भगिनींचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग आढळून आला. चॅनलला आपण नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहूयात कॅन्डल मोर्चातील काही क्षणचित्रे. न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा व अशाच ताज्या नवनवीन घटना घडामोडी जाणून घ्या.
ए, कोण आहे ते?
काल परवा दिवशी पहलगाममध्ये झालेल्या आतंकवाद्याच्या भ्याड हल्ल्यामध्ये आपल्या भारताचे 28 नागरिक त्यांचा बळी झालेला आहे. तरी तिथल्या आतंकवाद्याचा जाहीर निषेध, त्यासाठी आपण हा कॅन्डल मार्च काढला होता. तरी सर्व हिंदूंनी एकत्र येऊन हा कॅन्डल मार्च यशस्वी केलेला आहे. तरी बी ह्या समोर आपल्या लोकांनी एक लक्षात ठेवायचं आहे, जसं त्यांनी आपल्याला धर्माबाबत तिथे विचारून मारलेलं आहे, का की तुम्ही सर्वांनी तसंच करायचं आहे सर्वांनी. आणि त्यासाठी आपण त्यांना श्रद्धांजली म्हणून आपण त्यांच्यासाठी 2 मिनिट आपल्याला मौन व्रत ठेवायचं आहे. तरी सर्वांनी सर्वांनी स्तब्ध राहून 2 मिनिटासाठी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची आहे. ते 2 मिनिटाचा टाइम लावतोय. एक म्हणलं की सर्वांनी शांत ठिकाणी एकदम स्तब्ध राहून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्हायची आहे. तर
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.